हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत पानगळ्यावर सुंदर असं पॅचवर्क डिझाईन. इथं मी कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि डबल फोल्ड करून घेतलेला आहे. 2.5 इंच गळा रुंदी आणि इथं 12 इंच गळा घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने हा गळा रुंदी आणि जे काही गळ्याचं मार्किंग केलेलं आहे हा बॉक्स इथं ड्रॉ करून घ्यायचा आणि हा जो काही 12 इंचाचा गळा घेतलेला आहे त्याचा सेंटर काढून घ्यायचं. सेंटरचा परत एक एक सेंटर, जो काही वरचा सेंटर आहे तिथून आतल्या साईडने अर्धा इंच आणि खालच्या सेंटरपासून बाहेरच्या साईडने अर्धा इंच, तर अशा पद्धतीने मार्किंग केलं. आणि हे जे काय मार्किंग आहे त्या मार्किंगमधून इथं अशा पद्धतीने आकार देऊन घ्यायचा आहे पानगळ्याला. इथं अशा पद्धतीने आकार दिल्यामुळे आपला आकार हा व्यवस्थित आणि परफेक्ट असा येतो. त्यासाठी इथं अशा पद्धतीने मी आकार देऊन घेतलेला आहे. आणि जे दुसऱ्या बाजूने इथं फेंट फेंट दिसत होतं ते डार्क करून घेतलं. तर अशा पद्धतीने आपला गळ्याचा आकार इथं ड्रॉ करून झालेला आहे. आता इथं पॅच बनवण्यासाठी बाहेरच्या साईडने मी 1.25 इंचाचं इथं पॅच बनवणार आहे. त्यासाठी 1.25 इंचाचं इथं मार्किंग करून घेतलं बाहेरच्या साईडने. तुम्ही हा पॅच इथं 1 इंचाचा पण ठेवू शकता. इथं मी 1.25 इंचाचं पॅच बनवणार आहे, त्यासाठी 1.25 इंचाचं मार्किंग करून घेतलेलं आहे. हे सर्व मार्किंग लक्षात घेऊन परत एकदा पानगळ्याचा अजून एकदा आकार देऊन घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आकार देऊन घेतलेला आहे आणि दुसऱ्या साईडने तर डार्क करून घेतलं आणि जे काही मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला आता कटिंग करून घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने आपलं पॅच कटिंग झालेलं आहे. आता हा जो काही काट आहे, काट हा थोडंसं कमी पडत होता, त्यासाठी मी इथं जो काही दोन काटाच्या मध्ये इथं थोडंसं अजून एक एक्स्ट्राचं काट इथं लावून घेतलेला आहे. तशा पद्धतीने काट जॉईन करून घेतलेला आहे. आणि हा जो काही काट आहे तो उलट्या बाजूने म्हणजे सरळ भागावरच्या साईडने येणार आहे आणि काटाच्या उलट्या बाजूने आपल्याला इथं कॅनव्हास ठेवून घ्यायचा आहे. इथं व्यवस्थित ॲडजस्ट करून ठेवून घ्यायचं पॅच आणि सर्व साईडने इथं पिना लावून घ्यायच्या आहेत. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित सेट करून ठेवून घेतलेला आहे आणि इथं सर्व साईडने पिना लावून घ्यायचे, जेणेकरून पॅच हा व्यवस्थित असा येईल, कुठेही तिरका वगैरे होणार नाही यासाठी. तर अशा पद्धतीने सर्व साईडने इथं पिना लावून घेतलेल्या आहेत. आता इथं जे काय आपण पहिल्यांदा मार्किंग केलेलं आहे मेन मार्किंग पानगळ्याचं, तिथून इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. आणि इथं शिलाई देताना एकदम जो काय आपण गळ्याला आकार दिलेला आहे त्या आकारावरूनच इथं शिलाई देऊन घ्यायचं. तर गळ्याचा आकार वगैरे व्यवस्थितच आला पाहिजे अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण इथं गळ्याचा आकार हा व्यवस्थितच आला पाहिजे. इथं जे काही मेन गळ्याचं मार्किंग आहे तिथून शिलाई देऊन झालेलं आहे. आता बाहेरच्या साईडने जे काही एक्स्ट्राचं 1.25 इंच इतकं घेतलेलं होतं ते म्हणजे 1.25 इंच इतकं, तिथून आपल्याला अजून एक शिलाई देऊन घ्यायचं आहे.
ते एकदम कडेकडेला असं शिलाई देऊन घ्यायचं आणि इथं पण जो काही गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे याची काळजी घेत इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं शिलाई देऊन झालेला आहे. आता पिना काढून घ्यायची आहे आणि बाहेरच्या साईडने जो काही एक्स्ट्राचा काट आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. काही गळ्याला आपण इथं शिलाई दिलेला आहे तेवढंच आपल्याला इथं काट ठेवून घ्यायचं, बाकीचा एक्स्ट्राचा पूर्ण काट इथं कटिंग करून घ्यायचा आहे. आणि इथं गळ्याचा जो काही आकार आहे तो व्यवस्थित असं आला पाहिजे. इथं अशा पद्धतीने आपलं काट इथं एक्स्ट्राचा काट कटिंग करून घेतलेला आहे. त्याचा काट कट करून घेतलेला आहे. आता बॅक पार्टला हा पॅच लावून घ्यायचा. जो काही मेन फॅब्रिक आहे तो उलटा म्हणजे उलट्या भागावरती अस्तर,
मेन फॅब्रिकच्या उलट्या भागावर आपल्याला अस्तर ठेवून घ्यायचं. जो काही सरळ भाग आहे तो वरच्या साईडने राहणार आहे. इथं हा जो काही पॅच बनवलेला आहे त्याचा अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड करून इथं सेंटरला एक मार्किंग करून घेतलं आणि जे काही बॅक पार्ट आहे त्याचा पण सेंटर काढून घेतलेला आहे. आणि इथं व्यवस्थित जो काही आपण सेंटर काढलेला आहे बॅक पार्टचा आणि कॅनव्हासचा ते आपल्याला दोन्ही सेंटरला सेंटर मॅच करून ठेवून घ्यायचे आहेत. खालच्या साईडने पण आपल्याला सेंटर व्यवस्थित चेक करून ठेवून घ्यायचं आहे. आणि इथं जे काय आपण मेन मार्किंग केलेलं आहे पानगळ्याचं तिथून आपल्याला शिलाई देऊन घ्यायचं. इथं मी पिना लावून घेतलेला आहे जेणेकरून इथं पॅच व्यवस्थित असं लागलं जाईल, कुठे हलणार नाही त्यासाठी. इथं जो काही गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित असं शिलाई देऊन घ्यायचं. जे काय आपण पहिल्यांदा शिलाई दिलेला आहे मार्किंगवरती तिथून आपल्याला इथं शिलाई देऊन घ्यायचं. इथं शिलाई देऊन झालेलं आहे. आता जे काही पिना आहे ते काढून घ्यायचे आहेत आणि जो काही आतला म्हणजे एक्स्ट्राचा कपडा आहे गळ्याचा तो इथं कटिंग करून घ्यायचं. इथं अस्तर जे काही पॅच बनवलेला आहे त्याचा एक्स्ट्राचा कपडा आणि मेन फॅब्रिकचा कपडा एकत्रच कटिंग करून घ्यायचा. आणि इथं कटिंग करताना पाव इंच इतका आतल्या साईडने मार्जिन सोडून आपल्याला कटिंग करून घ्यायचं. इथं कटिंग करून झालेलं आहे. आता छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत पूर्ण गळ्याला, तर जेणेकरून आपला पॅच हा व्यवस्थित इझिली वरच्या साईडने फोल्ड होईल यासाठी. इथं जो काही कोपरा आहे पानगळ्याचा तिथून व्यवस्थित असं कट देऊन घ्यायचं आणि कट देताना कुठेही शिलाई कट होणार नाही याची काळजी घेत इथं कट्स देऊन घ्यायचे. इथं कट्स देऊन झालेले आहेत. आता आपल्याला हा जो काही पॅच आहे तो वरच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने व्यवस्थित असं बाहेरच्या साईडने काढून घ्यायचं आहे पॅच आणि वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं. जो काही गळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित असं बाहेर काढून घ्यायचा आहे आणि त्या दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घ्यायचं.
इथं व्यवस्थित पॅच वरच्या साईडने काढून घ्यायचा आहे आणि थोडासा वेळ लागला तरी चालेल, पण इथं व्यवस्थित असं आपला गळ्याचा आकार बाहेर निघाला पाहिजे याची काळजी घेत इथं वरच्या साईडने आपला पॅच काढून घ्यायचा आहे आणि वरच्या साईडने दाबटेप देऊन घ्यायचं. इथं जो काही पानगळ्याचा आकार आहे तो व्यवस्थित आला पाहिजे. इथं अशा पद्धतीने आपलं पूर्ण गळ्याला इथं दाबटेप देऊन घ्यायचं आहे. इथे दाबटेप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत दाबटेप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं पूर्ण गळ्याला दाबटेप देऊन झालेला आहे. आता जो काही अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे तो कडेकडेने शिलाई देऊन आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं. तशा पद्धतीने एकदम कडेकडेने असं शिलाई देऊन अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून घ्यायचं आहे. इथं अशा पद्धतीने आपलं अस्तर आणि मेन फॅब्रिक हे जोडून झालेलं आहे. आता जो काही एक्स्ट्राचा मेन फॅब्रिकचा बाहेरच्या साईडने कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने मेन फॅब्रिकचा एक्स्ट्राचा कपडा कटिंग केल्यामुळे आपलं शिलाई करताना इथं इझी जातं, त्यासाठी इथं अशा पद्धतीने एक्स्ट्राचा कपडा ठेवून कटिंग करून घ्यायचं. आता इथं टक्स टाकायचे आहेत बॅक पार्टला. इथं टक्सचं मार्किंग करून घेतलं दोन्ही साईडने आणि जे काही मार्किंग केलेलं आहे तिथून आपल्याला इथं टक्स देऊन घ्यायचं. अशा पद्धतीने क्रॉसमध्ये टक्स टाकून घ्यायचं आहे आणि डबल टिप देऊन लॉक करून घ्यायचं आहे दोन्ही टक्स. इथे सेम एक टक्स जसं टाकलेलं आहे सेम त्याच पद्धतीने दुसरा पण टक्स इथं टाकून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने बॅक पार्टला टक्स टाकून झालेले आहेत. आता इथं कमरपट्टी लावून घ्यायचं आहे. इथं मी 1.5 इंचाचं पट्टी घेतलेला आहे आणि खालच्या साईडने अर्धा इंच इतकं मार्जिन सोडून ही पट्टी कमरेला लावून घ्यायचं. इथं कमरपट्टी लावून झालेला आहे. आता ही कमरपट्टी खालच्या साईडने फोल्ड करायचं आणि जो काही मार्जिनचा कपडा आहे तो पण खालच्या साईडने फोल्ड करून घ्यायचा आणि पट्टीवर एक शिलाई देऊन घ्यायचं आहे आणि पट्टी आतमध्ये टाकून घ्यायचं. वरच्या साईडने एक दापटीप देऊन घ्यायचं आहे आणि ते दापटीप देताना कुठेही अस्तरचा कपडा वरच्या साईडने दिसणार नाही याची काळजी घेत इथं दापटीप देऊन घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं कमरपट्टी पण लावून झालेलं आहे. आता हा जो काही मेन पॅच झाला, आता वरच्या साईडने अजून एक पॅच लावून घ्यायचा आहे. इथं जो काही मेन गळा आहे तेवढं आपल्याला गळ्याचं इथं मार्किंग करून घ्यायचं. इथं टोटल 10 इंचाचा गळा आहे आणि खालच्या साईडने जेवढं एक्स्ट्राचं असेल तेवढं इथं 12 इंच घेतलेलं होतं, म्हणजे 2 इंच, 2 ते 2.5 इंच इथं घ्यायचं आहे एक्स्ट्राचं.
इथं अशा पद्धतीने मी गोल गोलाकार असं इथं मार्किंग करून घेतलेलं आहे गळ्याचं आणि इथं अस्तर कटिंग करून घेतलं. इथं अशा पद्धतीने हा पॅच लागणार आहे. इथं व्यवस्थित असं मार्किंग करून घ्यायचं. आता त्यासाठी इथं जो काही साडीचा कपडा होता तो साडीचा कपडा मी इथं कटिंग करून घेतलेला आहे आणि हे जे काही मार्किंग केलेलं आहे त्याच्यावरून इथं शिलाई देऊन घ्यायचं. आणि हा जो काही साडीचा कपडा आहे तो म्हणजे साडीच्या कपड्याच्या सरळ भागावरती मी अस्तर ठेवून घेतलेला आहे. आणि आता जो काही एक्स्ट्राचा वरच्या साईडने कपडा आहे तो कटिंग करून घ्यायचं, छोटे छोटे कट्स देऊन घ्यायचे आहेत. हा पलटी करून घ्यायचं आणि वरच्या साईडने एकदा इथं जो काही कटिंग केलेला मार्जिनचा कपडा आहे तो अस्तरच्या साईडने फोल्ड करायचा आहे. अस्तरवर एक शिलाई देऊन घ्यायचं आणि आता हा अस्तर पलटी करून घ्यायचा आहे आतल्या साईडने आणि वरच्या साईडने एक दाबटीप देऊन घ्यायचं. इथं दाबटीप देऊन झालेला आहे. आता इथं अशा पद्धतीने हा पॅच लागला जाणार आहे. आता या पॅचला इथं पायपिंग करून घ्यायचं आहे. त्यासाठी जो काही ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो क्रॉसमध्ये असं कटिंग करून घेतलेला आहे आणि इथं अशा पद्धतीने वरच्या साईडने हा जो काही पॅच आहे तो पॅचला इथं हा क्रॉसपट्टी इथं लावून घ्यायचा आहे आणि इथं अशा पद्धतीने आतमध्ये डबल फोल्ड करून घ्यायचा आहे ही पट्टी. आणि आपल्याला वरच्या साईडने एकदम तुम्हाला जसं पायपिंग पाहिजे त्याप्रमाणे इथं कमी जास्त पायपिंग ठेवू शकता. इथं अशा पद्धतीने वरच्या साईडने पायपिंग बनवून घ्यायचं आहे आणि इथं पायपिंग बनवताना एकसारखं आलं पाहिजे याची काळजी घेत इथं पायपिंग बनवून घ्यायचं. इथं अशा पद्धतीने आपलं पायपिंग बनवून झालेलं आहे. आता हे जे काय अस्तर आणि मेन फॅब्रिक आहे इथं जोडून घ्यायचं आहे सर्व साईडने शिलाई देऊन. इथं अशा पद्धतीने आपला पॅच तयार झालेला आहे. आता इथं ब्लाऊजला लावून घ्यायचं आहे. त्यासाठी इथं हा पॅच अशा पद्धतीने सेंटरमधून फोल्ड केलं, सेंटरला एक मार्किंग करून घेतलेला आहे. हा जो काही गळ्याचा सेंटर आहे तो गळ्याचा सेंटर आणि हा पॅचचा सेंटर व्यवस्थित एकावर एक ठेवून घ्यायचा आहे. इथं अशा पद्धतीने सेट करून व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत आणि इथं पिना लावून घ्यायचे आहे जेणेकरून आपल्याला शिलाई करताना इझी जाईल. यासाठी आपण जेवढं एक्स्ट्राचं घेतलेलं होतं तेवढं आहे की नाही ते चेक करून घ्यायचं. हा एकूण 2.5 इंचाचा पॅच इथं वरच्या साईडने मी लावून घेतलेला आहे आणि पिना लावून घेतलेला आहे व्यवस्थित पॅच ॲडजस्ट करून. आणि जे काय आपलं पॅच आहे तिथून अशा पद्धतीने वरच्या बाजूने इथं शिलाई देऊन घ्यायचं आहे. इथं मी बॅक पार्टला लेस लावून घेतलेला आहे, तो लेसचा व्हिडिओ माझ्याकडून स्किप झालेला आहे. तर मी दोन्ही साईडने लेस लावून घेतलेला आहे जे काय पॅच बनवलेलं होतं पानगळ्याचा तिथं.
आणि इथं जे काय आपण पॅच इथं व्यवस्थित ठेवून घेतलेलं होतं तिथून अशा पद्धतीने इथं शिलाई देऊन घेतलं. तर आपलं पॅच व्यवस्थित असं लावून झालेलं आहे. आता जे काही एक्स्ट्राचा दोरा वगैरे निघत असतील ते कटिंग करून घ्यायचे आहेत. इथं पॅच आपण जेवढं एक्स्ट्राचं घेतलं होतं तेवढं आलं की नाही ते चेक करून घेतलं. आणि इथं अजून एक डबल टिप देऊन घ्यायचा आहे जो काही पॅच लावलेला आहे तिथं. इथं अशा पद्धतीने आपलं संपूर्ण इथं पॅचवर्क डिझाईन कटिंग आणि स्टिचिंग करून झालेलं आहे. तुम्ही बघू शकता एकदम छान असं फिनिशिंगसहित आपलं इथं पॅचवर्क डिझाईन तयार आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चॅनलवर जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार मानते. इथं अशा पद्धतीने हा ब्लाऊजचा फायनल लुक आहे.